नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपणास देत आहेत उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 10 नोव्हेंबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. दिल्ली येथील लाल किल्ल्याजवळ मेट्रो रेल्वे स्टेशनजवळ झाला भयानक कार स्फोट. 8 जण ठार, अनेक जण जखमी, सगळीकडे हाहाकार माजला. देशभरात हाय अलर्ट, सर्वांनी सावध राहण्याची गरजेचे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणी 9 आरोपी तहसीलबंदी साक्षीदार याबाबत पोलीस कोर्टात जाणार की राजकीय दबावाला बळी पडणार? नगरपरिषद निवडणुकीचे नामांकन भरणे झाले सुरू. आज एकही फॉर्म भरल्याची माहिती उपलब्ध नाही व उमेदवारांना नगर परिषदकडून मिळणारे कागदपत्रे कर्मचारी कामचुकारपणामुळे होते दिरंगाई. दिरंगाई वरिष्ठांनी टाळणे, लक्ष देणे गरजेचे आहे. सगुणाताई आचार्य या बऱ्याच दिवसांनी आपल्या असंख्य महिलांच्या सखीसह आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वगृही भाजपात परत. तुळजापूर तालुक्यात युवा सेनेची कार्यकारिणी एकनाथ शिंदे व पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या आदेशानुसार जाहीर. गणेश पाटील तालुका प्रमुख तर सौरभ भोसले तुळजापूर शहर प्रमुखपदी निवड. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या नावाखाली मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीतील कार्यालये व कार्यालयातील कर्मचारी अधिकारी मारत आहेत दांडी. यामुळे सर्वसामान्यांची होते गैरसोय. जिल्हाधिकारी यांनी सर्व कर्मचारी यांना सूचना देऊन कारवाई करणे गरजेचे आहे. तुळजापूर तालुक्यात सिंदफळ येथे विवाहितेची गळफास घेऊन आत्महत्या. चौकशी अंती गावातील अक्षय शितोळे यांच्या छळास कंटाळून आत्महत्या केल्याने महेश शितोळे विरोधात झाला तुळजापूर येथे गुन्हा दाखल. जिल्ह्यात चोऱ्याचे सत्र थांबेना. अनेक ठिकाणी घडले चोऱ्याचे प्रकार. अनेक ठिकाणी पोलिसांनी केले गुन्हे दाखल. वाशी तालुक्यातील इंदापूर येथे निष्काळजीपणे दुचाकी चालवली असता ती डिव्हायडरवर आदळून एकाचा झाला मृत्यू. यज्ञेश्वर गपाट विरोधात झाला गुन्हा दाखल. राज ठाकरेच्या शिवतीर्थ निवासस्थानासमोर अचानक सुरक्षा वाढवली. निवासासमोर अतिरिक्त सुरक्षा वाढविल्याने आले चर्चेला उधाण. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.